तुम्हाला मी गॅरंटी देते एक ना एक दिवस चांगला एक्सपिरियन्स आलाय. चॅनल मोनोटाईज कसं होईल किंवा काहीतरी मोठं करायचं आयुष्य, असं थोडंसं माझं छोटं मोठं नाही तर मोठं स्वप्न आहे बरं. मार्ग काढावं तर अजिबात शॉर्टकट काढायचं नाही. प्रयत्न. हाय हॅलो नमस्कार, माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. कसं आहे सर्वजण, मस्त मजेत ना? तर आज मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवते तर आणि बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती लॉंग व्हिडिओ येत नव्हते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की मी लॉंग व्हिडिओ का टाकत नव्हती आणि मी ह्या चॅनलवरती लॉंग व्हिडिओ शक्यतो आता टाकणारच नाही, किंवा जर काय कंटेंट वगैरे असलं तरच मी टाकणार. डेली काय आपले लॉंग व्हिडिओ येणार नाही ह्या चॅनलवरती. तर काय येणार नाहीत आणि मी का लॉंग व्हिडिओ बनवणार नाही त्याचं पण मी तुम्हाला कारण सांगते. तर कारण असं आहे की मला ना डेली ब्लॉग, डेली रुटीन असं व्हिडिओ वगैरे बनवायला फार आवडतं आणि ते मी ह्या चॅनलवरती टाकू शकत नाही. जर टाकले तर त्या व्हिडिओचा काही उपयोग नसल्यामुळे झालं, कारण ना त्या व्हिडिओना व्ह्यू पण येत येत नाही त्या त्यामुळे म्हणलं की जाऊ दे, ह्या चॅनलवरती आपले डेली ब्लॉग वगैरे नको टाकायला. मी खूप प्रयत्न केला ह्या चॅनलवरती माझं डेली रुटीन वगैरे टाकण्याचं, पण काय रिस्पॉन्स काय भेटत नव्हता. सो मी जेव्हा चॅनल काढला हा तेव्हा ना मला डेली ब्लॉग वगैरे मी करायला आवडत होता आणि तेव्हा मी टाकत पण होती माझं डेलीचं ब्लॉग किंवा ट्रॅव्हलिंगचं ब्लॉग असे टाकत होते मी या चॅनलवरती स्टार्टिंगला. आणि मिनी ब्लॉग पण कधी कधी टाकायचे, रोज काय मला वेळ भेटत नव्हता. तर मी डेली ब्लॉग टाकायचे, बऱ्यापैकी व्ह्यू यायचे म्हणजे दोनशे तीनशे, नंतर हळूहळू वाढतच होते. त्यानंतर मग मी एक emotional video टाकला माझ्या बाळाचं, म्हणजे माझ्या बाळाला बेसुद्ध झाला होता त्याचा व्हिडिओ टाकला मी. मग त्या व्हिडिओला ना माझा चांगला रिस्पॉन्स भेटला, म्हणजे की खूप छान व्ह्यू आले. त्यामुळे म्हणलं की आपण emotional video टाकावं, कारण emotional video खूप जास्त लोक बघतात. आणि मी जो व्हिडिओ टाकला होता माझा बाळाचा, तर त्या त्या व्हिडिओला ना खूप भरपूर लोकांनी बघितलं. मग विचार आला की आपण तसेच व्हिडिओ टाकू, म्हणजे की तसेच म्हणजे माझे एक दोन असे इन्सिडेंट झाले होते माझ्या बाळासोबत, त्याचा व्हिडिओ टाकावं, कारण तशी चूक ना कोणत्या पण आईसोबत म्हणजे कोणत्या पण आईकडून होऊ नये. त्यामुळं म्हणलं की आपण व्हिडिओ टाकावं आणि सगळ्यांना समजन पण, म्हणजे की एक्सपिरियन्स नसतो फर्स्ट जेव्हा आई होत्या तेव्हा बरेच आईना एक्सपिरियन्स नसतो, त्यामुळे म्हणलं की आपण व्हिडिओ टाकावं, म्हणजे की त्या व्हिडिओमधून काहीतरी शिकण्यासारखं भेटेल जर कुणी नवीन आई असेल त्यांना. तर मी व्हिडिओ टाकला, मग त्या व्हिडिओना पण खूप छान असा रिस्पॉन्स भेटला आणि मग माझ्या चॅनलची रीच इमोशनल व्हिडिओनी झाली आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी कॉमेडी व्हिडिओ टाकायला लागले. एक दोन कॉमेडी व्हिडिओ टाकले तर मग ते पण खूप छान व्हायरल झाले. मग मी तसेच कॉमेडी emotional video टाकत राहिले. आणि मग असंच करत करत छान असं रिस्पॉन्स भेटत होता, खूप छान सपोर्ट केला सगळ्यांनी, खूप छान असं प्रेम भेटत होतं आपल्या व्हिडिओंना. मग हे म्हणले की तू तुझी डिलिव्हरीची स्टोरी टाक, मग चालते म्हणलं मी टाकते. त्यानंतर मग पहिलं मी यूट्यूबला सर्च करून बघितलं की डिलिव्हरी स्टोरी टाकतात का नाही असं वगैरे. तर मी सर्च करून बघितलं तर भरपूर असे व्हिडिओ आले डिलिव्हरी स्टोरीच्या. मग म्हणलं चालते मी पण टाकू शकते. मग मी बनवला व्हिडिओ ह्यांच्या म्हणजे हे सांगितल्यानंतर मी व्हिडिओ लगेच बनवला आणि त्या व्हिडिओनीच माझा फक्त एकच व्हिडिओने माझा पूर्ण वॉच टाईम कंप्लीट झाला. दोन लाख प्लस व्ह्यू आले त्याला, खूप म्हणजे खूपच व्हायरल झाला तो व्हिडिओ माझा. आणि मग त्या व्हिडिओने एकाच व्हिडिओने एका महिन्याच्या आत माझा चॅनल मोनोटाईज पण झाला आणि एक वर्ष पण म्हणजे की एक वर्षाच्या आत माझा चॅनल मोनोटाईज झाला. आणि खरं तर म्हणायला गेलं तर एका महिन्यात माझा वॉच टाईम पूर्ण झाला. जो चार हजार वॉच टाईम असतो ना, तो माझा चार हजार वॉच टाईम एका महिन्याच्या आत पूर्ण झाला. मग त्यानंतर असेच व्हिडिओ टाकायला लागले इमोशनल वगैरे, आणि शॉर्ट्समध्ये पण मी कॉमेडीज टाकत होते. आणि मग नंतर मी डेली ब्लॉग, ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग किंवा मिनी ब्लॉग असे टाकत होते. पण त्या व्हिडिओनं काही म्हणजे पहिल्यासारखं अजिबात रिस्पॉन्स भेटत नव्हता. पहिल्या बऱ्यापैकी मला रिस्पॉन्स तरी भेटत होता, तर आता तर एकदम पूर्णच डाऊन झालं होतं. कारण त्यानंतर मग डेली ब्लॉग, मिनी ब्लॉग असे टाकले. त्यानंतर मी माझे व्हिडिओ इमोशनल किंवा कॉमेडी असे टाकले, मग त्यांना पण त्या व्हिडिओंना सुद्धा व्ह्यू येत नव्हते. मग विचार केला की हे मिक्स कंटेंट असेल त्याच्यामुळे असं होत असेल. त्यानंतर मी यूट्यूबवरती सर्च करून बघितलं की मिक्स कंटेंट चालतं का आपल्या चॅनलवरती टाकलं, तर भरपूर असे चॅनल मला दिसले यूट्यूबवरती की त्यांच्या चॅनलवरती ना मिक्स कंटेंट होते, ते ब्लॉगिंग पण करतात, टेक्निकल व्हिडिओ पण टाकतात किंवा अदर जे काही व्हिडिओ असतात ते सगळं ते आपल्या चॅनलवरती टाकत होते. आणि त्यांचा जो व्हिडिओ टाकत होते ना तर त्या व्हिडिओनं खूप छान असे व्ह्यू येत होते, व्हायरल होत होते. मग मी विचार केला की माझ्यासोबत असं का होतंय. मी प्रयत्न ठेवला, म्हणजे प्रयत्न चालूच होता माझा, मिनी ब्लॉग वगैरे टाकतच होते. पण ते असं टाकल्याने ना माझा जो इमोशनल कॉमेडी व्हिडिओ नंतर मी टाकत होते त्यांना पण सुद्धा व्ह्यूज येत नव्हते. त्यामुळे विचार केला की मी आपण नवीन चॅनल काढावं आणि त्याच चॅनलवरती ना आपलं डेली ब्लॉग, डेली रुटीन असं काय जे असतं ते सगळं तिथं अपलोड करावं. हे फक्त चॅनल इमोशनल आणि कॉमेडी व्हिडिओ किंवा कॅप्शनचे जे व्हिडिओ असतात ते व्हिडिओसाठी हा चॅनल ठेवावा, तसा विचार केला. आणि हा विचार करण्याच्या आधी ना मी पहिलं यूट्यूबवरती बघितलं की आपण दोन चॅनल चालवू शकतो का, म्हणजे काय काय यूट्यूबची पॉलिसी असते हे सगळं मी चेक केलं. त्यानंतर मी दुसरा चॅनल काढला. तर दुसरा चॅनल काढला बरेच म्हणजे की दोन महिने झाले असतील मला वाटतं, दोन तीन महिने झाले असतील चॅनल काढून तो. मग त्या चॅनलवरती ना मी तेव्हा पण मी कॉमेडी व्हिडिओ टाकत होते. मग नवीन चॅनलला मी माझ्या पिल्लूच्या नावाने ओपन केलं होतं आणि तिथं मी माझ्या पिल्लूचेच व्हिडिओ टाकत होते, ते पण कॉमेडी. परत तशीच चूक करत होते मी आणि परत तेच मी व्हिडिओ टाकत होते, जसे की ह्या चॅनलवरती टाकते तसेच तिथं टाकत होती.
दोन तीन सेकंडचे फक्त टाकत होते. तुम्ही मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही दोन तीन सेकंडचे व्हिडिओ जर कॅप्शन म्हणजे त्याच्यावर त्या व्हिडिओमध्ये काही लिहून जर टाकलं ना तर ती व्हिडिओ शंभर टक्के व्हायरल होणारच, कारण ते दोन तीन सेकंडचे असतात आणि भरपूर असे मी व्हिडिओ बघितले दोन तीन सेकंडचे, ते व्हायरल होतातच. मग म्हणलं आपण त्या नवीन चॅनलवरती असे व्हिडिओ टाकावं. मग हे म्हणले की तू त्या चॅनलवर पण असेच व्हिडिओ टाकते आणि हे तर पण तसेच व्हिडिओ टाकते. तर मी सहज असेच टाकत होते त्या चॅनलवरती नवीनवरती बुगूचे व्हिडिओ दोन तीन सेकंडचे कॉमेडी असंच टाकत होती. त्यानंतर मग म्हणजे पाच सहा टाकले असतील व्हिडिओ. त्यानंतर मी एक महिनाभर तर मधीच बंद केलं म्हणजे व्हिडिओ टाकण्याचं नवीन चॅनलवरती. आणि मग मी ह्या चॅनलवरती माझे मिनी ब्लॉग आणि डेली ब्लॉग ह्या चॅनलवरती टाकत होते, पण काय मला रिस्पॉन्स भेटला नाही. मग विचार केला की नवीन चॅनलवरती ना आपण डेली ब्लॉग टाकावं. मग ते मी बाकीचे व्हिडिओ होते पहिलेचे ते सगळे डिलीट करून टाकले आणि ते व्हिडिओ खूप म्हणजे खूपच व्हायरल झाले होते नवीन चॅनलवर, सॉरी हां नवीन चॅनलवरचे जे कॉमेडी व्हिडिओ मी टाकले होते ना माझ्या पिल्लूचे, ते खूप म्हणजे खूपच व्हायरल झाले होते. दोन तीन लाख असे व्ह्यू आले होते. मग ते सगळे व्हिडिओ मी डिलीट केले, कारण ना मला फक्त डेली ब्लॉग आणि डेली रुटीन ह्या कंटेंटनीच माझा चॅनल मोठा करायचा आहे, त्यामुळे मी ते सगळे व्हिडिओ डिलीट केले आणि मग मी त्यावरती डेली ब्लॉग माझं डेली रुटीन टाकायला लागले. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपले जे काही स्वप्न असतात ते लगेच काही पूर्ण होत नाहीत. ते स्वप्न कराय पूर्ण करायला ना खूप म्हणजे खूप मेहनत करावं लागते. आणि आज जेवढे पण मोठे मोठे यूट्यूबर आहेत ते काही सहज म्हणजे की एक महिन्याने दोन महिने म्हणजे की लगेच ते मोठे झाले नाहीत. त्या पाठीमागे त्यांनी खूप मेहनत केली, खूप वर्षाची मेहनत असते, तेव्हा जाऊन आज ते मोठे यूट्यूबर झालेत आणि अख्खं जग त्यांना ओळखतं. तर सो माझं सुद्धा हेच स्वप्न आहे. स्टार्टिंगपासून माझं हेच स्वप्न होतं ब्लॉगिंग करायचं, पण कसं झालं मी मध्येच emotional video टाकले आणि मग माझं मन जो असतो ना तो डायव्हर्ट झाला. म्हणजे की विचार केला की इमोशनल व्हिडिओनी छान व्ह्यू येतात तर आपण इमोशनलच टाकावं. आणि मी थोडक्यात म्हणायचं झालं तर मी माझं स्वप्न विसरून गेले आणि मग इमोशनल कॉमेडी व्हिडिओ टाकत राहिले. खूप छान रिस्पॉन्स आला माझ्या ह्या चॅनलवरती आणि खूप सपोर्ट केला सगळ्यांनी त्या व्हिडिओंना सुद्धा. आणि शंभर के सबस्क्रायबर झाल्यावर मला सिल्वर बटन सुद्धा भेटले. आता दीड लाख सबस्क्राईब होतील आपल्या ह्या चॅनलवरती. खूप मस्त चालतोय हा चॅनल माझा. फक्त ना जे मला आवड होते ते मी ह्या चॅनलवरती टाकू शकत नाही, म्हणजे की ब्लॉग वगैरे मी टाकू शकत नाही ह्या चॅनलवरती. उगाच मी जर टाकत राहिली तर व्ह्यू पण येणार नाहीत आणि जो माझी इमोशनल आणि जी कॅप्शनची व्हिडिओ आहे ते व्हिडिओची रीचसुद्धा डाऊन होते, ज्याने की चॅनलची रीच पूर्ण डाऊन होऊन जाते. तर म्हणायला गेलं तर बरेच असे चॅनल आहेत त्या चॅनलवरती मिक्स कंटेंट असतात पण त्यांच्या व्हिडिओंना छान व्ह्यू येतात. पण माझं माझं स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते की माझ्या चॅनलवरती मिक्स कंटेंट काय हे झालं नाही, रीच खूप डाऊन व्हायला लागली मिक्स कंटेंट टाकण्याने.
त्यामुळे ना मी मग नवीन चॅनलवरती काम करायला चालू केलं आणि तिथं माझं रुटीन वगैरे शेअर करते तुमच्यासोबत. तर बरेच मला असे एक दोन कमेंट आले होते की नवीन चॅनलची लिंक द्या, तर मी कमेंट बॉक्समध्ये माझ्या नवीन चॅनलची लिंक पिन करते, तुम्ही तिथं जाऊन व्हिजिट करू शकता नवीन चॅनलवर. आणि पहिले व्हिडिओ बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि डेली मी सकाळचे अकरा किंवा बाराच्या दरम्यान दरम्यान मी माझं डेली रुटीनचं जे ब्लॉग असतं ते अपलोड करत राहील. आणि मिनी ब्लॉगसुद्धा मी त्यात त्या आणि मिनी ब्लॉगसुद्धा मी नवीन चॅनलवरती टाकते, एक किंवा दोन. आणि जर टाईम नसला तर एक तर मी शक्यतो टाकतेच मिनी ब्लॉग. तर प्लीज आपल्या त्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. आणि राहिली गोष्ट मोनोटाईजची, नवीन चॅनल माझं मोनोटाईज कधी होणार ही तर मी कधी विचारच केला नाही. चॅनल मोनोटाईज कधी का होईना, माझं हे टार्गेट नाही की मला चॅनलच मो मोनोटाईज करायचं, माझं वेगळं टार्गेट आहे. तर मी डेली व्हिडिओ टाकणार, व्ह्यूज आले नाही तरी पण मी व्हिडिओ टाकणार, एक ना एक दिवस तर व्ह्यू नक्कीच येतील, माझी व्हिडिओसुद्धा एक ना एक दिवस व्हायरल होतील आणि लोक मलासुद्धा ओळखतील. आणि भरपूर असे मी ब्लॉग चॅनल बघितलेत बरं का, त्यांचे ओल्डेस्ट व्हिडिओ असतात ना ते एकदम हे असतात, म्हणजे की त्या व्हिडिओची व्ह्यू खूप जास्त कमी असते. बट आता व्हिडिओ जे टाकतात ते डेली ब्लॉग वगैरे टाकतात, तर त्या ब्लॉगना खूप छान असा त्यांच्या रिस्पॉन्स भेटतो, खूप छान व्ह्यू येतात. त्यामुळे म्हणलं की आपण व्हिडिओ टाकत राहायचं. काय चावी घेऊन आलाय बघा, मला व्हिडिओ असं बनवून देत नाही, त्यामुळे ना हे झोपला किंवा पहाटे मी उठून व्हिडिओ बनवते, पण आज मी संध्याकाळी व्हिडिओ बनवते, कारण ना पहाटे मला ना लवकर उठता येणार नाही, कारण माझी आज झोप पूर्ण झाली नाही आणि दिवसा पण मला झोप येत होती, पण आज माझा हरतालिकाचा उपवास आहे, तर आजच्या दिवशी झोपायचं पण नसतं, त्यामुळे म्हणलं आज चांगलं झोपावं आणि पहाटे नको लवकर उठायला. मग मी म्हणलं आता व्हिडिओ बनवते आणि पहाटे किंवा सात वाजता उठून एडिटिंग वगैरे करून अपलोड करता येईल. काय खूप म्हणजे खूप आगाव झालाय आता, डोक्याला लावून घेतलंय त्याने, किती लक्ष ठेवते मी त्याच्यावरती, किती म्हणजे किती तर लक्ष असतं त्यावरती, तरी पण तो असा करतो. खाली जरी खेळायला गेला बिल्डिंगच्या खाली तरी तिथं सगळी माणसं म्हणतात कितना म्हणजे की किती आगाऊपणा करतो आणि किती दमवत असेल असं म्हणतात. आणि मोठ्या पोरांना सुद्धा सोडत नाही, त्यांच्यासोबत खेळत बसतो, त्यांना एखाद्या वेळेस राग आला का त्यांना ढकलून पण देतो, इतका इतका आगाव झालाय आता बघू, खूपच आगाव झालाय. आणि त्याच्यापेक्षा वयाने जे कमी मुलं असतात त्यांच्यासोबत तर खेळायला नकोच म्हणतो, त्याला मोठ्या पोरांसोबतच खेळायला आवडतं आणि त्यांच्यासोबतच खेळत बसतो. तर सकाळ संध्याकाळी हे खाली घेऊन जातात खेळायला. तर आपला विषय काय चालू होता मी विसरून गेले ह्याच्या नादात. पिल्लू बाहेर जा, जा, बुबू लावून दिलाय ना मी तुला, जा बुबू बुबू लावून दिलाय, पप्पा पशी बस जा, मम्मा व्हिडिओ बनवते ना.
रोजचं असंच असतं बरं का. त्याच्यामुळे ना मी तो जागा असला का कधीच व्हिडिओ बनवत नाही, कारण एकतर व्हिडिओ पण होत नाही आणि त्यात हे पण होतं म्हणजे की लक्ष पण राहत नाही त्याच्यावरती. तर डेली ब्लॉगमध्ये झालं तर आपण थोडे थोडे क्लिप्स घेतो, त्याच्यामुळे लक्ष पण राहतं. पण आता कसं मला प्रॉपरली एक व्हिडिओ बनवायचा बनवायचा आहे, त्याच्यामुळे ना पूर्ण लक्ष माझं इथंच आहे. त्यामुळे त्याचे पप्पा बाहेर बसलेत, मग त्याच्यासोबत खेळत बसलाय बघू. आता मी विसरले सिरियसली काय विषय चालू होता आपला. मी नवीन चॅनलचं सांगत होती बरं का. नवीन चॅनलवरती आपल्या फक्त डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आणि मी लिंक कमेंट बॉक्समध्ये पिन करते, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चॅनल मोनोटाईज करायचं झालं तर तुम्ही चॅनल लगेच मोनोटाईज करू शकते, कारण मला खूप चांगला एक्सपिरियन्स आला आहे. चॅनल मोनोटाईज कसा होईल किंवा कोणते व्हिडिओ टाकल्याने चॅनल आपला मोनोटाईज होऊ शकतो, खूप चांगला एक्सपिरियन्स आला आहे. पण मला काही तसं करायचं नाही, जी चूक मी आधीच म्हणजे की ह्या चॅनलवरती केली ना ते चूक मी करणार नाही. थोडक्यात म्हणायचं झालं तर मी माझं स्वप्न विसरून गेले आणि जे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले इमोशनल आणि ते तसेच व्हिडिओ टाकायला लागले. पण माझं हे स्वप्न नव्हतं, माझं ब्लॉगिंग वगैरे असं करायचं स्वप्न होतं. मस्त माझ्या ह्या चॅनलवरती दीड लाख सबस्क्रायबर्स आहेत, सिल्वर बटन आहे मला. पण मला ना असं वाटतं कधी कधी मला ना स्वतःची एक ओळख करायची आहे. तर कसं असतं ना, आपण कधी बाहेर गेल्यावरती किंवा कधी कोणी आपल्या घरी आल्यावरती आपण म्हणतो ना की तू ह्याचे ब्लॉग बघती का नाही, ओळखती का नाही, तर ते म्हणतात ना बाबा ह्याला तर सगळेजण ओळखतात आणि बरेच लोक ह्याचे व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे बघत असतात. तर तसंच मला पण पाहिजे, म्हणजे माझ्या बाबतीत सुद्धा असंच मला पाहिजे, माझं हेच स्वप्न आहे. तर मी व्हिडिओ टाकणार, माझे डेली ब्लॉग, ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग, माझं जे स्वप्न आहे तसे मी व्हिडिओ टाकणार आणि त्याच व्हिडिओने मी माझं चॅनल मोठं करणार. मॉनिटाईज पण एक ना एक दिवस होईलच, कारण यश काय आपल्याला लगेच भेटत नाही आणि लगेच यश मिळालेलं खरंच थोडक्यात टेन्शन पण असतं की आपल्याला लगेच कसं काय यश मिळालं आणि काय प्रॉब्लेम तर होणार नाही पुढं, असं काय ना काय टेन्शन असतंच. तर सुरुवातीपासून सुरुवात करायची आहे मला, कधी का चॅनल मोनिटाईज होई नाही, पण मला ना माझ्या चॅनलवरती ना खूप साऱ्या असं लोकांचा सपोर्ट पाहिजे. तर माझी ना एक यूट्यूब फॅमिली तर आहेच, हे यूट्यूब फॅमिली तर आहेच, मग त्या चॅनलवरती पण मला एक माझी स्वतःची एक यूट्यूब फॅमिली बनवायची आहे, म्हणजे की सगळ्यांनी मला पण ओळखलं पाहिजे. असं थोडंसं माझं छोटं मोठं नाही तर मोठं स्वप्न आहे बरं का थोडक्यात म्हणलं तर. पण तर असतंच ना सगळ्यांचं काही ना काही स्वप्न असतं आणि सगळ्यांचे हे स्वप्न असतात की काहीतरी मोठं करायचं आयुष्यात. तर माझं सुद्धा असंच आहे, काहीतरी मोठं करायचं, किती पण वेळ लागू दे, वेळ लागला जे काही काम आपण करतोय ते दमाने केलेलंच बरं, कारण एकदमच आपण ते काम केलं ना मग ते काम पण होत नाही, ते काम पण बिघडून बसतं. त्यामुळे ना जाऊ दे, जेव्हा होईल मोनोटाईज तेव्हा होईल, आपले प्रयत्न करत राहायचं. तर आम्ही गावालाही जात राहतो, त्यामुळे ना मला वेळ भेटत नाही, मग तेव्हा आपले व्हिडिओ येणार नाही चॅनलवरती, कारण मला वेळच भेटत नाही आणि गावाला रेंज पण येत नाही. त्यात बुब्बू खरंच खूप म्हणजे खूप दमवतो, गावाला सारखं बाहेर पळतो, त्यामुळे ना त्याच्यावरती सगळ्यात जास्त मला लक्ष ठेवावं लागतो. आणि सगळ्यांचंच लक्ष असतं बरं का, आईचं ह्यांचं सगळ्यांचं लक्ष असतं. आणि एका माणसाचं पूर्ण लक्ष असलं ना तरी पण तो काय ना काय थोडक्यात काहीतरी करून घेतो, त्यामुळे ना आमच्या सगळ्यांचं लक्ष असतं त्याच्यावरती.
आता बघा ना, सारखं मध्ये मध्ये करतोय व्हिडिओच्या. काय पिल्लू, तसं नाही करायचं. त्यात चावी घातली का तू? पप्पा मारतेल, ठेवून ये तिथं चावी, ठेवून ये जा बाहेर.
पप्पा
हम्म, पप्पा मारतेल. आणि आता बोलतो तर इतका भारी ना, मी जर रागवली ना तर इतका भारी बोलतो ना, माझा राग सगळा जातो.
पप्पा.
हा, पप्पाला देऊन यायचा. तर नवीन चॅनल काढायच्या वेळी ना मी भरपूर अशी व्हिडिओ बघितली होती की चॅनल दुसरं काढलं तरी चालतं का, काय प्रॉब्लेम तर नाही ना येणार. तर बरेच अशी गोष्टी मला समजल्यात, पण ते चूक मी नाही करणार ह्या चॅनलवरती. आणि चुका काय सांगून हे होत नाहीत, म्हणजे की कधी यूट्यूब कोणती बारीक चूक बघल ते सांगता येत नाही मोनोटाईजच्या वेळेस. आणि त्यात यूट्यूब सारखं अपडेट होत राहतं, यूट्यूबची जे काही पॉलिसी असते ते सारखे अपडेट होत राहतात. त्याच्यामुळे ना आपल्याला पण अपडेट राहावं लागतं, म्हणजे की प्रत्येक गोष्टीचं आपल्याला लक्ष ठेवावं लागतं की यूट्यूबची काय नवीन पॉलिसी आली, मग त्या हिशोबाने आपल्याला व्हिडिओ वगैरे टाकावं लागतात. खूप अवघड असतं यूट्यूबवरती काम करणं. आणि एकदा चॅनल काही डिलीट झाला यूट्यूबने केला तर खूपच अवघड झालं, मग तर सगळं संपलं. आपली जी काय वर्षाची किती वर्षाची जी मेहनत असते ती सगळी वाया जाते. त्यामुळे ना एकदम प्रॉपरली आणि जी यूट्यूबची पॉलिसी असते लक्षात ठेवून आपल्याला काम करायचं आहे यूट्यूबवरती. सो प्लीज आपल्या त्या नवीन चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये मी दिली आहे. सो तिथं जाऊन आपल्या लिंकवरती टच करा आणि नवीन चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओ आवडत असतील तर, आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला आणि तुम्हाला अजून कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ बघायला आवडतील माझे, ते पण नक्की कमेंट करून सांगा. सो चला, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की मी ह्या चॅनलवरती व्हिडिओ का टाकणार नाही. जर काही कंटेंट भेटला किंवा इमोशनल काही व्हिडिओ असेल तर मी नक्की ह्या चॅनलवरती टाकेन, पण जे काही माझं रुटीन ब्लॉग वगैरे असते ते आपल्या नवीन चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची होती मला, पण मी रोज आणि नेहमी विसरून जाते, पण आजच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर मला असे बरेच कमेंट्स येत होते यूट्यूबच्या रिलेटेड, मग त्या कमेंटचं उत्तर मला द्यायचं आहे बरं का, पण ह्या व्हिडिओमध्ये ना मी सांगू शकत नाही, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि त्यात सगळं मिक्स होऊन जाईल. म्हणजे की माझा व्हिडिओचं टॉपिक काय ते टॉपिक आणि त्यात हे आणि सगळं मिक्स होऊन जाईल. त्याच्यामुळे ना ह्या व्हिडिओवरती म्हणजे की ह्या जे काय लोकांनी मला विचारलं आहे, जे काय त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, मग तो व्हिडिओसुद्धा लवकर येईल. आणि त्यात अजून तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंट करून विचारू शकता, मी नक्की उत्तर देईल. आणि हा हे पॉईंट ना तुम्ही नोट करून ठेवा. जर तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही शॉर्टकट अजिबात वापरू नका, कारण शॉर्टकट खूप risky असतं,
I found a couple of places near you.
काहीतरी मधीच असं काय नाही काय होत राहतं. तर मी काय सांगत होते, हां जर तुम्हाला यश मिळत नसेल, तुम्ही म्हणत असाल की माझे काही व्ह्यू येत नाही तर आपण काहीतरी वेगळंच मार्ग काढावं, तर अजिबात शॉर्टकट काढायचं नाही, प्रयत्न करत राहायचं. तुम्हाला मी गॅरंटी देते एक ना एक दिवस खूप छान अशी व्ह्यू येणार, एक ना एक दिवस तुमचे पण व्हिडिओ व्हायरल होणार.
फक्त तुम्ही लगेच हार मानायची नाही, डिमोटिवेट व्हायचं नाही, आपला प्रयत्न चालू ठेवायचं. व्ह्यू येत नाही तर पण काय करायचं, आपल्याला एक ना एक दिवस तर तो दिवस बघायला भेटणार, जेव्हा आपल्याला पण सगळेजण ओळखणार. जसं बाकीचे युट्यूबर्सना कसं लोक ओळखतात तसे पण तुम्हाला पण आणि मला सुद्धा एक ना दिवस सगळे लोक ओळखणार. तर प्रयत्न करत राहायचं. सो चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ कधी येईल काय सांगता येत नाही, कधी पण येऊ शकतो. त्यासाठी ना चॅनलशी कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा चॅनलला केलं नसेल तर, आणि नवीन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.